नमस्कार मित्रांनो, आपण अ, वरसुबाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. ही वरसाची झाड आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मंदिराचे पण काम चालू आहे. हा, चला तर दर्शनासाठी जाऊ आपण.
हा.
जय वरसुबाई माता माऊली.
ते आता ह्या असं गायलं हे वर नेणार ते नेणार वर, पण मग हा गर्भ बंदच राहणार ना. जरी वर वरती वर ह्या ह्या सोबत नेला तरी पण हे पाठीला तरी राहणार न्यायला त्याला वाटर.
नाही. नाही. नाही, हे ह्या तिथल्या अजून साईडचा काम बांधकाम झालं.
बांधकाम झालं ना, दगडावरून पाणी असं बाहेर निघालं.
साईडच्या हा बाहेरच नाही, आतलंच काम झालंय, बाहेरचं काम
जय.
आणि ह्या आतलं काम झाल्यामुळे ते पाणी तिथे.
हा.